इंटरपोलद्वारे मदत मिळण्याच्या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय गुन्ह्यांमधील सहाय्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या सीबीआयच्या भारत पोल पोर्टलचा आज केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते होणार प्रारंभ. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सलिव्हन यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. एस जयशंकर आणि अजित डोवाल यांच्याशी जेक सलिव्हन यांची चर्चा. उभय देशांमधील अणुकरारासंदर्भातील अडथळे दूर करण्याबाबत आवश्यक प्रयत्नांची सलिव्हन यांची ग्वाही. केंद्रीय निवडणूक आयोग आज दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा करणार. आयोगाची आज दुपारी दोन वाजता पत्रकार परिषद. देशभरात आतापर्यंत पाच बालकांना एच एम पी व्ही विषाणूची लागण. हा कोणता नवीन विषाणू नाही, त्यामुळे नाहक भीती बाळगण्याची गरज नसल्याचं आरोग्य मंत्रालयानं केलं स्पष्ट. श्वसनासंबंधीच्या आजारात देशात कुठलीही वाढ आढळलेली नाही. कुठल्याही आजाराचा सामना करण्यासाठी देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज. एम पी संदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची सर्व राज्यातल्या आरोग्य मंत्र्यांसोबत बैठक. काळजी करण्यासारखी स्थिती नसून लवकरच मार्गदर्शक तत्त्व जारी करू, मुख्यमंत्र्यांची माहिती. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रातील तज्ज्ञांशी, प्रतिनिधींशी चर्चा सुरू. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी गोळाफेकपटू बहादूर सिंग साहू यांची निवड. आणि नेपाळमध्ये आज पहाटे सात पूर्णांक एक रिक्टर तीव्रतेचा भूकंप. भारतासह तिबेट, बांगलादेशामध्येही जाणवले जोरदार धक्के. बत्तीस तिबेटियन नागरिकांचा मृत्यू. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.